उरण विधानसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना उबाठा गटाचे उरण उपशहर प्रमुख गणेश पाटील यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह भारतीय जनता पार्टीत रविवारी जाहीर प्रवेश केला. त्यांच्यासोबत काँग्रेस पक्षातून मोठी जुईचे माणिक कोळी तसेच शिंदे गटाचे महालन विभागीय अध्यक्ष गणेश खरत यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी रविवारी भाजपचा झेंडा हाती घेतला. हा पक्षप्रवेश उरण शहरातील राम मंदिर सभागृहात झालेल्या जाहीर पक्षप्रवेश आणि कार्यकर्ता मेळाव्यात पार पडला. येणाऱ्या उरण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. या पक्षप्रवेशावेळी आमदार महेश बालदी, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी नव्या प्रवेशकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी भाषण करताना सांगितले की भाजप हा विकासाभिमुख पक्ष असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीपथावर आहे. उरण तालुक्यातील नागरिकांना हवे असलेले विकास कामे आम्ही पूर्ण करू. नव्या सहकाऱ्यांच्या सहभागामुळे पक्ष आणखी बळकट होईल. कार्यक्रमाला भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य रवी भोईर, उरण शहराध्यक्ष कौशिक शहा, उरण तालुका शहर मंडळ अध्यक्ष प्रसाद भोईर, तालुका ग्रामीण मंडळ अध्यक्ष धनेश गावण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेला हा पक्षप्रवेश सोहळा उत्साहवर्धक ठरला. भाजपमध्ये दाखल झालेल्या नेत्यांचे कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. उरण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून गणेश पाटील यांचा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे.